आपण थेट जाऊयात फ्लॅशबॅकमध्ये. दोन हजार दोन साली दूरदर्शनचा जमाना मागं पडला होता. सगळ्या घरांमध्ये पोचलेली केबल, नव्वदच्या दशकात भारतात जन्मलेलं जागतिकीकरण सुमडीत वयात येत होतं. रात्री घरचे झोपल्यावर फॅशन टीव्ही बघत होतं. जगातल्या फॅशनचे नखरे बघूनच समाधान मानत होतं. इकडं बॉलिवूडला जाणवलं की आपल्याला पण बदलायला पाहिजे, पण सेन्सॉरमुळे डेअरिंग होत नव्हती. पण एक इंडस्ट्री होती, त्यांनी खुंखारमध्ये बोल्ड प्रयोग चालवले होते. इंडस्ट्री कुठली तर music video album industry. Alisha चिनॉयचा made in India superhit झाल्यावर या इंडस्ट्रीनं चांगलाच जोर धरला. मुंबईसारख्या शहरात पब आणि डिस्कोचं पेव फुटलं होतं. तिथं ही गाणी वाजत होती. ज्या पोरांनी डिस्को म्हणजे काय असते हे कधी आतून बघितलं नव्हतं, त्यांना पण या गाण्यांमुळे जनरल नॉलेज मिळायला लागलं. त्या काळी विनय सप्रू आणि राधिका राव ही जोडगोळी म्युझिक अल्बम बनवायची. फाल्गुनी पाठकचं फेमस मैंने पायल है छनकाई, याद पिया की आने लगी वगैरे गाणी त्यांनी बनवली होती. त्यांच्या करिअरची सुरुवातच नुसरत फतेह अली खान साहेबांच्या कितना सोना तेनू रबने बनाया यापासून झाली होती. या जोडीनंच पुढे जाऊन काटा लगा आणलं, तेही सिंगापूर वरुन. कसं आणलं, कुणाला घेऊन आणलं आणि काटा लगावाली सध्या काय करते तेच सांगणारी ही स्टोरी. बिंदास बघा, काटा लागायचं वय निघून गेले. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol bhidu. आपल्या या फ्लॅशबॅकच्या काळात झटपट गाणी बनवायची आणि झटपट विकायची स्पर्धा सुरू होती. प्रत्येक वेळी नवीन गाणी कुठून आणायची आणि आणली तरी ती हिट होतील याची गॅरंटी कुठं होती? तेव्हा एक नवीन फॉर्म्युला आला, रिमिक्स. हा फॉर्म्युला सोपा होता. जुनी साठच्या दशकातली गाणी घ्यायची, त्याचा टेम्पो वाढवायचा, त्यात मध्ये मध्ये डीजे वाले यो यो इंग्लिश शब्द घालायचे, त्या गाण्यावर छोट्या कपड्यातल्या मॉडेल मुली नाचायच्या आणि बनलं रिमिक्स गाणं. बॉम्बे व्हायकिंग वगैरे सिंगर यामुळे फेमस झाले. विनय सप्रू आणि राधिका रावनं सुद्धा या फॉर्म्युल्यावर गाणी बनवायला सुरुवात केली. त्यांनी बनवलेलं डीजे अखिलचं नहीं नहीं अभी नहीं चांगलंच हिट झालं. यात होती आयशा टाकिया. एकदा हे विनय आणि राधिका हाँगकाँगला टूरसाठी गेले होते, तेव्हा विनयच्या डोक्यात सुरू होतं की काहीतरी नवीन केलं पाहिजे. हाँगकाँगमध्ये एका पार्टीत डान्स करत असताना त्याच्या लक्षात आलंय की अजून आपल्या भारतात मुलगी डीजे असलेलं गाणं बनवलेलं नाही. त्यानं आपली ही आयडिया राधिकाला सांगितली. दोघांच्या डोक्यात गाण्यानं आकार घेतला. जुन्या समाधी पिक्चर मधलं लता मंगेशकर यांचं बंगले के पीछे हे गाणं निवडण्यात आलं. अल्बमच्या मेन हिरोईनसाठी एक फ्रेश चेहरा त्यांना हवा होता. एकदा मुंबईतल्या रस्त्यावर एक सुंदर मुलगी चालत निघालेली विनयला दिसली. त्यानं तिचा पाठलाग केला. मग त्याला कळालं ती सरदार पटेल इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कॉम्प्युटर इंजिनिअरिंग शिकतेय. त्यानं लय मागं लागून तिला रोलसाठी तयार केलं. तिचं नाव होतं shefali jariwala. अल्बमचं नाव ठरलं बेबी डॉल.
गाण्याची सुरुवातच बॉम्ब टाकून केली होती. एक मुलगी म्हणजे shefali jariwala हो, एका डिस्कोच्या बाहेर तसलं मॅगझिन वाचत उभी आहे. त्यावर एका पुरुषाचं चित्र आहे. खरं म्हणजे भारतात तेव्हा तसलं मॅगझिन म्हणजे एस टी स्टँडवर मिळणारं हायदोस. आता त्याच्या खोलात जात नाही. पण या मॅगझिन मध्ये पुरुषाचा फोटो होता. त्यात हे मॅगझिन मुलगी बघत होती. हे असलं काही त्या काळात लोकांच्या फ्युजा उडवणार होतं. आणि त्यात ते मॅगझिन बघून ती पोरगी काटा लगा म्हणते म्हणल्यावर लोक दार बंद करूनच गाणं बघायला लागली. गाण्यात काय होतं? घाबरून इकडं तिकडं बघू नका, लय खोलात जाणार नाही. सिंपल मध्ये सांगतो. त्या पोरगीचा बॉयफ्रेंड ते मॅगझिन तिच्या हातातून काढून फेकून देतो. तिकडे पब मध्ये लेडी डीजे गाण्याची सुरुवात करत असते. इकडे ही हिरोईन बॉयफ्रेंडनं मॅगझिन फेकून दिल्यामुळे चिडते. पब मध्ये आत जाण्यासाठी लागणारा शिक्का अंगावर मारून घेते. बॉयफ्रेंड रुसून एका कोपऱ्यात जाऊन बसतो. मग हिरोईन त्याला मनवण्यासाठी हातवारे करत नाचू लागते. या गाण्यात हिरोईनच्या एका हाताला कसली तरी पट्टी चिटकवलेली होती. गाण्याच्या शेवटी कळतं तिथं तिनं I love you लिहिलेला टॅटू काढला होता. तो टॅटू बघून मग बॉयफ्रेंड ताळ्यावर येतो. डोळ्यात पाणी आलेली ती त्याच्या मिठीत जाते. मग ते दोघं निघून जातात. ते जात असताना दिसतं तिच्या जीन्सच्या खिशात ते मॅगझिन अजून आहे. आता जर ती चिडली होती तर रुसून जायचं सोडून पब मध्ये का गेली? जर चिडली होती तर बॉयफ्रेंडला मनवायचे प्रयत्न का करत होती? मॅगझिन फेकून दिलेलं तर खिशात कसं काय आलं? असे प्रश्न आत्ता डोक्यात आले असतील, पण तेव्हा यातलं काहीच का सुचलं नाही? याचं उत्तर प्रत्येकाचं प्रत्येकाला माहिती आहे. असो, काटा लगा सुपरहिट झालं. सगळ्या म्युझिक चॅनलवर वाजू लागलं. देशात मात्र हे गाणं बघून गोंधळ उडाला. लता दिदींसारख्या महान सिंगर आपल्या गाण्याची लावली गेलेली वाट पाहून कशा दुःखी झाल्या आहेत हे चॅनलवाले सांगत होते. देश की संस्कृती को खराब कर रहे हे लोक असं सांगत तेच तेच गाणं परत परत वाजवत होते. गाणं बघितल्यावर सगळ्यात जास्त घाबरलेली आपली पालक मंडळी. वयात येणाऱ्या आपल्यासारख्या नमुन्यांना कसं अडवायचं हा प्रश्न त्यांच्यासाठी महत्वाचा होता. गाणं टीव्हीवर दिसलं की उसेन बोल्टच्या स्पीडनं धावत येऊन चॅनल बदललं जात होतं. तरी लहान थोर सगळ्याच पोरांच्या डोक्यात हे गाणं बसलं. युपी बिहार पासून दिल्ली मुंबईपर्यंत सगळ्यांना या गाण्यानं काटा लावला. दहीहंडीला, गणपतीमध्ये, लग्नात सगळीकडे चार्ट बस्टरवर हे गाणं एक नंबरला होतं. याच गाण्यानं भारतात टॅटूचं कल्चर आणलं. शेवटी पालक मंडळींना आयडिया काढावी लागली. त्या काळात अफवा पसरली होती, त्या काटा लगावाल्या हिरोईननं हातावर टॅटू काढला आणि त्यामुळे तिला कॅन्सर झाला, त्यातच मेली बिचारी. आपल्याला तर ही अफवा खरी वाटली होती. ती नटी बरेच दिवस दिसली नाही म्हणून टेन्शन पण आलेलं. पण बॉलिवूडमध्ये ज्यांचं कुणी नसतं त्यांचा सल्लूभाई असतो. कारण भाईच्या मुझसे शादी करोगीमध्ये बिजलीच्या रोलमध्ये काटा लगावाली दिसली. अक्षय कुमार बरोबर परत काटा लगावरती नाचली. जिवंत आहे म्हणून मनाला दिलासा मिळाला. त्या आनंदाचं कारण घरच्यांना तेवढं सांगू शकलो नाही. असल्याच अनेक अल्बम मध्ये तिनं काम केलं, पण तोपर्यंत जागतिकीकरण मोठं झालं होतं, थोडं शहाणही झालेलं. रिमिक्स आणि त्यावर नाचणाऱ्या पोरी मागं पडत गेल्या. विनय सप्रू, राधिका राव यांनी सलमानला घेऊन लकी नावाचा पिक्चर काढला. तो पडला, मग इंडस्ट्रीमध्ये तेही मागे पडले. पण काटा लगा वाली shefali jariwala सध्या काय करते? मीत ब्रदर्स मधल्या हरमीत गुलजार बरोबर शेफाली जरीवालानं लग्न केलं, पण ते काय खूप दिवस टिकलं नाही. shefali jariwala शिक्षणाने इंजिनियर आहे, पण सध्या गृहिणी आहे. झीवरच्या पवित्र रिश्तामध्ये जो आर्चूचा भाऊ झाला होता त्या पराग त्यागी बरोबर तिनं दुसरं लग्न केले. दोघंही बरेच वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. त्याच्याबरोबर तिने नच बलियेमध्ये एंट्री पण केली होती, पण त्यात काही ती यशस्वी झाली नाही. अल्ट बालाजीच्या बेबी कमना या श्रेयस तळपदेच्या एका कॉमेडी कम डबल मिनिंग जोकवाल्या वेब सिरीज मधून तिनं कमबॅक केलं. बिग बॉसच्या तेराव्या सीझन मध्ये ती दिसली, पण काटा लगाची जादू मात्र तिला परत जमली नाही. शैतानी रस्मे या हॉरर सिरियल मधून शेफाली कमबॅक करणार अशा बातम्या आल्या, पण त्याची चर्चा झाली नाही. मध्यंतरी तिने एका मुलाखतीमध्ये सांगितलं की वयाच्या पंधराव्या वर्षापासून ती फिट्स येण्याच्या आजाराचा सामना करत होती. त्यातच तिच्या करिअरची बरीच वर्ष वाया गेली, त्यामुळेच तिनं कुठला पिक्चर केला नाही. सध्या ती पापाराझी कार्यकर्त्यांचं कौतुक करताना दिसते. मग या कार्यकर्त्यांनी तिचे एअरपोर्टवर काढलेले फोटो दिसतात. एकता कपूर तिच्या घरी गणपतीच्या आरतीला गेली होती. कुत्र्याला घेऊन एअरपोर्टवर शेफाली दिसली होती. त्यामुळं ती सध्या काही करत नसली तरी चर्चेत आहे. आणि तुम्ही बसलाय काटा लगाचा व्हिडिओ चोरून बघत. तुमच्या काटा लगाच्या आठवणी कमेंट्समध्ये सांगा. आणि हो, शेफालीच्या नादात बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.